शुभ सकाळ आणि जय गजानन. आज होता माझ्या vlogचा पहिला दिवस. सकाळी सकाळी उठून मी महादेवाचं असं दर्शन करून घेतलंय आणि माझ्या गॅलरीमध्ये जाऊन बघितलं. गॅलरीमध्ये माझ्या मी मनी प्लांट लावलेला आहे, ज्याला की दोन हप्ते झालेले आहेत. दोन हप्त्यामध्ये माझा मनी प्लांट छान असा वाढलेला होता, तेच मी जाऊन बघितले. दोन प्लास्टिकच्या बॉटलमध्ये मी कोथिंबीरसुद्धा लावलेली आहे. तुम्ही बघू शकता कोथिंबीर पण छान असं वाढलेलं आहे. त्यानंतर घरातील सर्व बेसिक कामं करून घेतले, झाडू पोछा लावून घेतलाय, अंघोळ करून घेतले आणि त्यानंतर मी चहा घेतलाय. आज गुरुवार होता तर मला गजानन महाराजांचं पारायण करायचं होतं. माझा पारायणाचा अकरावा अध्याय चालू आहे. दर गुरुवारी मी गजानन महाराजांचं पारायण करते. प्रत्येक गुरुवारी एक एक अध्याय असं घेते मी. माझ्याच्याने रोज पूर्ण पारायण करून होत नाही, म्हणून मी एक एक अध्यायच घेत असते. त्यानंतर जेवणाची तयारी केली आहे. जेवणामध्ये मला बरबटीची भाजी बनवायची होती, तर मी त्याच्यासाठी कांदा आणि टोमॅटो भाजून घेतलं आहे. शक्यतो मी खोबरं जास्त वापरत नाही भाजीमध्ये. मी कांदा आणि टोमॅटोची प्युरी करूनच मी भाजी बनवते. तर मसाला सर्व तयार करून घेतला आहे आणि भाजी फोडणी घे भाजी फोडणी दिलेली आहे. बरबटी जी होती ती मी आधीच कुकरला लावून घेतली होती. तिखट, मीठ, हळद आणि धने पावडर टाकून सिंपल अशी भाजी मी बनवून घेतलेली आहे. माझं जे चॅनल आहे त्या चॅनलला मी या याआधी एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, जो की देवदर्शनाचा आहे. मी देवदर्शनाला गेली होती, तो सुद्धा तुम्ही जाऊन चेक करा. मी शॉर्टच असा टाकलेला आहे, लाँग व्हिडिओ काही टाकलेला नाही आहे, कारण माझ्याजवळ तेवढा टाईम नव्हता व्हिडिओ शूट करायला. तर त्याच्यामध्ये मी तुळजापूर, पंढरपूर, जेजुरी, मोरेश्वर आणि इथे अक्कलकोटला आम्ही गेलेलो होतो. ते सर्व देवदर्शन मी तुम्हाला त्या त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळते, तो सुद्धा जाऊन चेक करा. त्यानंतर चपात्यासुद्धा मी बनवून घेतल्या. एका साईडला भाजी मी ठेवून दिली आणि दुसऱ्या साईडला चपात्या बनवून घेतल्या आहे. भाजी आणि चपात्या दोन्हीही सोबत होऊन जातात आणि नंतर घरातले बाकीची कामं पण राहतात. तर मी जेवण बनवल्यानंतर माझ्या मिस्टरांना ताट वाढून दिलं आहे आणि त्यानंतर कपडे धुवून घेतले. तर कपडे धुतल्यानंतर मी पण जेवायला बसले आणि जेवण करून घेतले. त्यानंतर माझा हाच जो व्हिडिओ आहे तो एडिट करायचा होता, म्हणून मी तो व्हिडिओसुद्धा एडिट करून घेतला आहे. कारण की मला मध्ये मध्ये खूप कामं होती, म्हणजे मार्केटला जायचं होतं, त्याच्यामुळे हा सुद्धा व्हिडिओ लेटच टाकला गेला आहे. संध्याकाळचं डायरेक्ट रुटीन सांगते तुम्हाला. तर संध्याकाळी मी भाजी आणायला गेले होते. आमच्या इथे आठवडे बाजार राहतो, त्या आठवडे बाजारामध्ये फ्रेश अशा भाज्या मिळतात. तर तिथून मी भाज्यासुद्धा घेऊन आले आणि सीझनल ज्या भाज्या मिळतात, जसं शेंगा वगैरे, मुंगफलीच्या शेंगा मिळ मिळाल्या होत्या. मुंगफलीच्या शेंगासुद्धा घेऊन आली, ज्या की ओल्या राहतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर मी त्या भाजून अशा भाजते तव्यावरती आणि त्यानंतर त्या शेंगा खाते मी, त्यासुद्धा मला छान लागतात. आणि असा होता माझा.